गाईज, आपण बनवणार आहोत खान्देशी मसाल्याची मठाच्या डाळीची भाजी. चला तर बघूया यासाठी लागणारे साहित्य. आपण इथं एक वाटी मठाची डाळ घेतली आहे. तुम्ही पाहू शकतात अगदी पांढरं शुभ्र ही डाळ आहे. तुम्ही DMart, market, shop, super shop याच्यामध्ये तुम्हाला इझिली ही भेटू शकते. अनेक लोकांना ह्या डाळीची मसाले भाजी पण बनते हे माहीतच नसतं. चला तर बघूया आता पुढे. आपण ह्या डाळीमध्ये एक ग्लास किंवा अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. पूर्ण भिजते तोपर्यंत. आता आपण इथे पाच ते दहा मिनटं पाण्यात भिजत ठेवलेली आहे. पाच ते दहा मिनटं पाण्यात भिजवून ठेवण्याचं कारण हेच आहे की डाळ पटकन शिजते. तुम्ही हातानं दाबून पाहू शकतात, डाळ थोडीशी अशी कच्ची पक्कीसारखी तुम्हाला लागेल. चला तर आता पुन्हा कालवण बनवण्यासाठी एका कढईमध्ये आपण दोन चमचे तेल टाकू. त्यात आपला रेडीमेड मसाला, ज्याची कृती तुम्ही आपल्या चॅनल थ्री एस किचनवर पाहू शकतात. आता छानपैकी हा मसाला आपण तेलात कडचवून घेऊ. आता यात अर्धी चमची हळद, अर्धी चमची गरम मसाला, अर्धी चमची किंवा एक चमची तिखट. हे सातारी तिखट आहे. जर तुम्हाला या तिखटाची रेसिपी हवी असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आता ह्यात आपण थोडंसं पाणी टाकून ह्या मसाल्याला अजून फ्राय करून घेतलं आहे आणि ह्यात आता आपण कापलेला एक किंवा अर्धा टोमॅटो घातलेला आहे. आता पुन्हा पाणी टाकून या मसाला मस्तपैकी फ्राय करून घेऊ, वरती तेल सुटतं तोपर्यंत. आता यात आपली भिजवलेली मठाची डाळ टाकून घेऊ. हो, आणि पंधरा ते वीस मिनटं ह्या डाळीला पाण्यात भिजत ठेवल्यानंतरही आपण दोन ते तीन पाण्याने ह्या डाळीला छानपैकी धुवून घेतलं आहे. आता आपण ह्यात पाणी ॲड करणार, पण आपण हे थंड पाणी नाही ॲड करणार, आपण इथं गरम पाणी ॲड करतो आहे. याच्या मागचं रिझन हेच की आपण थंड पाणी ॲड केल्यावर जी ही मसाल्याची चव असते ती थोडीशी कमी होऊन जाते आणि जर आपण गरम पाणी ॲड करतो तर मसाल्याच्या भाजीला अजून छान अशी चव येते. तुम्ही याच्यातला फरक तर नक्की ट्राय केल्यावरच तुम्हाला समजेल, म्हणून आपण इथं गरम पाणी ॲड केले. कदाचित तुम्ही कधी थंड पाणी ॲड करूनसुद्धा ही भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. आता आपण इथं चवीनुसार मीठ टाकलं आहे. तुम्ही पाहू शकतात आपण इथं उकळी येते तोपर्यंत ह्या डाळीला शिजवली आहे. आता हाताने चेक करून बघा, ही डाळ सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेली असेल तर आपली भाजी रेडी आहे. मसाल्याची भाजी म्हटल्यावर मुळातच सर्वात जास्त आकर्षित म्हणजे भाजीवरती आलेली तरी, म्हणून खानदेशात सर्वात आधी कालवणवरती आलेली तरी अगोदरच वेगळी काढून ठेवतात. आता आपण एका प्लेटमध्ये ही मसाल्याची भाजी काढून घेऊ. तुम्ही पाहू शकतात अगदी छानपैकी वरती तरी आलेली आहे.
आपण इथं गव्हाची चपाती किंवा बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, मकाची भाकर किंवा तांदळाची भाकर आणि भातासोबतही हिला सर्व करू शकतो. सोबत कांदे ताटामध्ये लावायला अजिबात विसरू नका. हो, आणि मसाल्याच्या भाजीला चव खाताना लिंबू टाकल्यावरच येते. So guys, like, share and subscribe to three S Kitchen channel. तब तक मिलते हैं नेक्स्ट वीडियो के साथ. Bye bye.